सत्तेच्या साठमारीत नियतीने उगवला एक राजकीय सूड. कालचा विरोधक बनला आजचा सहकारी. अनेकांची गोची आणि राजकीय अपरिहार्यता. नियतीने उगवलेल्या राजकीय सुडाची कितीतरी जिवंत उदाहरणं या loksabha दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या निमित्तानं गल्लीपासून दिल्लीपर्यंत पाहायला मिळतात. कोल्हापूर शहरासह जिल्ह्याचा विचार केला तर पालकमंत्री hasanmushrif, माजी पालकमंत्री satejpatil, खासदार sanjaymandlik, dhairyasheelmane, Samarjit Singh घाटगे आणि माजी खासदार श्रीमंत संभाजीराजे छत्रपती यांच्यासह अनेक जण सध्या नियतीने उगवलेल्या राजकीय सुडाला सामोरं जातात. काहींनी आपल्या राजकीय भूमिका, वैचारिक बैठका बदलल्या किंवा नियतीने त्या बदलण्यास भाग पाडल्याचं चित्र पाहायला मिळतंय. पंतप्रधान narendramodi, भारतीय जनता पक्ष यांच्यावर टीका केल्याशिवाय ज्यांचा दिवस सुरू होत नव्हता ते hasanmushrif यांच्याकडून मागील नऊ ते दहा महिन्यांपासून मोदी आणि भाजपवर स्तुतीसुमनांची उधळण सुरू आहे. कागलच्या राजकारणात मुश्रीफ यांचं sanjaymandlik, Samarjit Singh घाटगे यांच्याशी कधीच जमलं नाही. संजय मंडलिक यांनी त्यांना कायम राजकीय शत्रू मानलं, तर समरजित सिंह हे तर मुश्रीफ केव्हा ईडीच्या कोठडीत जातात याच्या प्रतीक्षेत होते. आता हेच कालचे शत्रू आज loksabha निवडणुकीच्या निमित्तानं केवळ एकत्र आलेत असे नव्हे तर व्यासपीठावर खुर्चीला खुर्ची लावून बसलेले दिसतात. या तिघांच्यावर नियतीने उगवलेला हा राजकीय सूड आहे. दोन हजार एकोणीसच्या loksabha निवडणुकीत hasanmushrif हे धनंजय महाडिक यांच्या बाजूने आणि संजय मंडलिक यांच्या विरोधात होते. आज धनंजय महाडिक हे संजय मंडलिक यांच्या प्रचारात दिसतात. माजी पालकमंत्री satejpatil यांनी congress आघाडीच्या विरोधात जाऊन गेल्या loksabha निवडणुकीत संजय मंडलिक यांच्या मागे आपली ताकद उभी केली होती. आज तेच संजय मंडलिक यांचा पराभव करण्यासाठी श्रीमंत शाहू छत्रपतींच्या मागे ताकदीनिशी उभे आहेत. संजय मंडलिक यांचे पिताश्री माजी खासदार सदाशिवराव मंडलिक हे सत्यशोधकी विचारांचे, शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष हे जातीयवादी पक्ष आहेत म्हणून ते सातत्याने टीका करायचे. आता संजय मंडलिक हे शिवसेना, भाजप यांच्याशिवाय या देशाचा विकास अशक्य असल्याचं सांगतात. शिंदे गटाकडून उमेदवारी जाहीर झाल्यावर पहिल्यांदा ते भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयात गेले. तेथे त्यांनी भाजप पदाधिकाऱ्यांची तसेच कार्यकर्त्यांची माफी मागितली. भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना विश्वासात घेतल्याशिवाय मी काम करणार नाही असा त्यांना विश्वास द्यावा लागला. तर hasanmushrif यांना कोणत्याही क्षणी ईडीकडून अटक होण्याची शक्यता असताना त्यांनी थेट मंत्रिपदाची शपथ घेतली. पालकमंत्री झाल्यानंतर भाजपच्या एका शिष्टमंडळाने त्यांची भेट घेऊन जिल्ह्याच्या विकास कामात आम्हालाही विश्वासात घ्या अशी विनंती केली. hasanmushrif हे आज संजय मंडलिक यांचे स्टार प्रचारक आहेत. कागल मुरगुडच्या जनतेने संजय मंडलिक यांना भरघोस मते देऊन त्यांचा सन्मान करावा असं त्यांना आवाहन करावं लागतंय. गेल्या निवडणुकीत याच hasanmushrif यांनी संजय मंडलिक यांना का मते देऊ नयेत याची एक यादीच भाषणातून वाचून दाखवायला सुरुवात केली होती. संजय मंडलिक यांनी शिंदे गटात प्रवेश केल्यावर त्यांचं पहिलं स्वागत धनंजय महाडिक यांनी केलं होतं. जिल्ह्याच्या राजकारणात आता आम्ही एकत्र असणार आहोत असं जाहीर करून संजय मंडलिक यांनी satejpatil यांचा अपकाराने पैरा फेडला होता. सदाशिवराव मंडलिक हे sharadpawar यांचे कट्टर समर्थक होते.
आता याच शरद पवारांना संजय मंडलिक हे कपट कारस्थानी वाटतात. श्रीमंत शाहू छत्रपतींना loksabha निवडणुकीत उतरवणं हे sharadpawar यांचं षडयंत्र असल्याचं ते म्हणतात. षडयंत्र हा शब्द कशा अर्थाने वापरला जातो हे त्यांना माहिती नसावं. खासदार dhairyasheelmane यांचे आजोबा बाळासाहेब माने हे शिवसेना भाजपचे कट्टर विरोधक होते. आजोबांच्या विचारधारेला सोडचिठ्ठी देऊन dhairyasheelmane हे शिवसेना भाजपकडे वळलेले आहेत. हातकणंगले loksabha मतदारसंघातील विकास कामांचा साक्षात्कार त्यांना झाला आणि त्यांनी uddhavthackeray यांना जय महाराष्ट्र करून शिंदे गटात प्रवेश केला. यंदाच्या loksabha निवडणुकीत शिंदे गटाकडून उमेदवारी मिळवण्यासाठी त्यांना किती यातायात करावी लागली हे इथल्या सर्वसामान्य जनतेने पाहिलंय. त्यांच्या उमेदवारीला भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांच्याकडून तसेच प्रमुख पदाधिकाऱ्यांच्याकडून विरोध झालेला होता. आता याच नाराज कार्यकर्त्यांची आणि पदाधिकाऱ्यांची माफी मागून त्यांची समजूत घालून माझ्यासाठी प्रचारात सक्रिय राहा असं त्यांना सांगावं लागतंय. एकूणच यंदाच्या loksabha निवडणुकीच्या निमित्तानं अनेकांना जसा काव्यगत न्याय मिळालाय तसेच नियतीने उगवलेल्या राजकीय सुडाला सामोरं जावं लागतंय. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.